वयाच्या मानाने त्यांना नैराश्य आलं, आक्रस्ताळेपणाने बोलणं हा त्यांचा स्वभाव. विलासराव जगताप यांच्या टीकेला जयंत पाटलांचं प्रत्युत्तर. आक्रस्ताळेपणाने बोलणं हे विलासराव जगतापांचा स्वभाव आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली असल्याने त्यांच्याकडून अशी वक्तव्य येत आहेत. वाढत्या वयाबरोबर त्यांना नैराश्य देखील आलेलं आहे. राष्ट्रवादीने SANGLI ची जागा कधीच मागितली नव्हती. जागा वाटपाचा विषय हा काँग्रेस आणि शिवसेनेत झालेला आहे. कोल्हापूरच्या बदल्यात SANGLI असाच विषय झाला आणि तो संपला. त्यांचे थापा मारण्याचे कार्यक्रम बरेच असतात, असे प्रत्युत्तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिले. विलासराव जगताप यांनी केलेल्या आरोपांचं खंडन जयंत पाटील यांनी केलं आहे.
जयंत पाटलांची खेळी असं आरोप तिथल्या माजी आमदारांनी केला आहे. काय सांगाल जगतापांना?
ते आमदार मुळातच भारतीय जनता पक्षाचे होते, भारतीय जनता पक्षात आहेत. त्यांनी तो पक्ष सोडला की नाही मला माहीत नाही. आणि अशा आक्रस्ताळीपणाने बोलणं हा त्यांचा स्वभाव आहे. आता थोडंसं फ्रस्ट्रेशनही आले वाढत्या वयाबरोबर, त्यामुळं असं बॅलन्स जाऊन बऱ्याचशा गोष्टी ते अजून पुढं बोलत राहतील. त्याला काय मी फार महत्त्व देत नाही. शिवसेना आणि काँग्रेस यांनी जे जागा वाटप केलं, SANGLI ची जागा आम्ही कधी मागितली नव्हती. आम्ही आमची ताकद असूनही त्या ठिकाणी इंटरेस्ट दाखवलेला नव्हता. आता त्यात कोल्हापूरची जागा शिवसेनेची काँग्रेसकडे गेली, त्या बदल्यात SANGLI ची जागा शिवसेनेने घेतली, एवढाच त्याचा अर्थ आहे. त्याच्या पलीकडे याच्यात जास्त काही अर्थ काढायची गरज नाही.
सर, पण खलनायक सारखा प्रयोग तुमचा शब्द प्रयोग तुमचा.
आता लोकांना माझी ओळख चांगली आहे, त्यामुळं हे कोण जगताप, कुठले जगताप हाही प्रश्न लोकांच्या मनात येईल. आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादीत काही दिवसापूर्वी पाणी परवाना दिला तर राष्ट्रवादी देतो सांगणारे, आम्ही पाणी परवाना दिला, तिथे 65 गावांना मी पाण्याचं जवळजवळ 6 TMC पाणी उपलब्ध करून दिलं. त्यावेळी हे झाल्यावर आम्ही पक्षात येतो असे सांगतात. असे थापा मारण्याचे कार्यक्रम त्यांचे बरेच असतात, त्यामुळे मला काय त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.